जरा सामना चालू करायचा त्वरित. पंच चार षटकांचा सामना असेल, Atharva eleven versus Arya eleven. चला सामना स्टार्ट व्हायचं स्टार्ट करायचा आहे. गोलंदाजीसाठी प्र बंटी, पहिला चेंडू, पहिली धाव आपल्या संघासाठी. एक धाव एक चेंडू. स्ट्राईकसाठी फलंदाज शेट्टी. चांगला शट, चांगला फटका मारण्याचा प्रयत्न, पण कोणत्याही प्रकारची धाव नाही मिळाली. दोन चेंडूचा खेळ, धावसंख्या झाली ती एक. बघा काय करतोय हा फलंदाज. तीन चेंडू एक धाव. पहिले षटक चालू असताना चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं भरत मस्कर यांच्या. चार चेंडूचा खेळ समाप्त झाल्यानंतर धावसंख्या पोहोचली ती दोन, बिनबाद. पंचांचा इशारा वाईट, एक अतिरिक्त धाव मिळते.
पुन्हा एकदा चांगला फटका मारण्याचा प्रयत्न, पण बिनबाद दोन धावा. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते बंटीकडून. षटक समाप्त. षटक समाप्त. तीन धावा. पहिला षटक ती समाप्तीनंतर तीन धावा झालेल्या आहेत.
ए यांना दे रे बाळा, यांना दे ना समीर.
गोलंदाज वर्या बघा काय करतोय. चांगला फटका, एक धाव घेण्यात यश मिळतंय ATHARV XI संघाला. धावसंख्या पोहोचली ती पाच. पुढे मारण्याचा प्रयत्न घेतला आणि चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आहे. दोन चेंडूचा खेळ समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती सहा. पंचांचा इशारा वाईट, एक अतिरिक्त धाव मिळते. धावसंख्या एकने पुढे सरकते आणि झेल सुटलेला आहे. एक धाव घेण्यात यश मिळत आहे ATHARV XI संघाला. पंचांचा इशारा नो, फ्रीटचा इशारा,
नाही रन नाही काढली, रन नाही काढली.
फलंदाज बाद. एक चेंडू बाकी आहे.
याला दिलं ना मी आणू का? ए गोलू, अरे इनको दे ना, मैं बोला ना एक लाके दे. अरे आण, मी बोलतो काय बोलू. ए विशाल
दोन षटक सम समाप्तीनंतर
इथं द्यायला दे.
तिसरं षटक घेऊन येतोय बिपिन. पहिला चेंडू, पंचांचा इशारा नो, फ्रीटचा पुन्हा एकदा फ्रीटसाठी सज्ज फलंदाज शेट्टी.
एक धाव मिळते. तिसरं षटक चालू असताना धावसंख्या अकरा धाव फलकावर लागलेली आहे. आडव्या बॅटने पट्टा.
दोन चेंडू झाले ना? किती झाले? तेरा. चार चेंडू ना?
तीन चेंडू तेरा धावा. तिसरं षटक चालू असताना पंचांचा इशारा नो. एका धावेनी धावसंख्या पुढे सरकते. धावसंख्या पोहोचली चौदा. बॅक टू बॅक हा दुसरा नो.
दोन चेंडू ना? किती
धावसंख्या सोळा. शेवटचे दोन चेंडू बाकी तिसऱ्या षटकात बिपिन यांचे. आणि चांगला झेल पकडला आहे वाऱ्याने. फलंदाज बाद. वाईटचा इशारा. धावसंख्या एकने पुढे सरकले. तिसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू. बॅक टू बॅक हा दुसरा वाईट. धावसंख्या वेगाने पुढे सरकते. तिसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू. फलंदाज बॉबी. चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. एक धाव. धावसंख्या झाली ती एकोणीस. अठरा चेंडू समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती एकोणीस. शेवटचं षटक
काय पाहिजे?
शेवटचं षटक घेऊन तो स्वप्नील. पहिला चेंडू चांगला फटका, एक धाव घेण्यात यश मिळत आहे बॉबीला. दुसऱ्या धावेची सुंदर असं चांगला फटका आणि हा कडकडीत षटकार लगावलेला आहे बॉबीच्या बॅटमधून.
किती आले?
बॅक टू बॅक हा दुसरा षटकार बॉबीच्या बॅटमधून पाहायला मिळतोय. आणि इथे हॅट्रिक झालेली आहे षटकारांची. फलंदाज बाद. शेवटचा चेंडू, फलंदाज बाद.
शेवटचा चेंडू ना?
नोचा इशारा पंचांचा.
आउट आउट हा ना. काय राजा नो आहे, नो आहे ना? तीन लगातार षटकानंतर एक रन काढला. लगातार तीन षटकार, तीन षटकार लगातार आहेत, एक रन आहे. हा, नंतर आउट झाला. नाही नाही, दुसरा रन आउट झाला. आताचे दोन आहेत. तीन चार नो, आताचे दोन. हा,
धावसंख्या बेचाळीस. चांगला फटका आणि
समाप्त ना?
चार षटक समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती त्रेचाळीस. जिंकण्यासाठी चव्वेचाळीस धावेची गरज आहे.
तेव्हा एकच रन आणि दुसऱ्याला रन आउट.
तो नो दिलेला ना अंपायर. नाही, ते नाही बोलत मी, ते ठीक आहे. हा, आउट तर आहे. माझा प्रश्न होता, जर नो दिलेला असेल तर बॉल काउंट होऊन ओव्हर संपली असं बोलतो, कारण की ते बोललेले नो म्हणून बोलतो.
येणारा चोवीस चेंडू आणि चोवीस धावाची गरज असताना मैदानामध्ये फलंदाज स्ट्राईकसाठी बंटी, नॉन स्ट्राईकला वर्या आणि ज्यांनी तीन चेंडूवर तीन षटकार लगावलेले बॉबी पहिले षटक घेऊन येतात आपल्या संघासाठी. चला सामना स्टार्ट करायचा आहे. पहिले षटक घेऊन येते बॉबी, बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. पहिला चेंडू चांगला टोलवला बंटीने, एक धाव मिळते. एक चेंडू एक धाव झालेली आहे. दुसरा चेंडू घेऊन येतोय बॉबी, चांगला फटका आणि सुंदर असा झेल घेतलाय बॉबीने. वर्याच्या खेळीचा अंत.
दोन चेंडूमध्ये दहा धावाची खेळी करणारा बंटी संघाचा कर्णधार. तीन चेंडू तेरा. दुसरं षटक चालू असताना आतापर्यंत धावफलकाच्या धावा लागल्या त्या तेरा. स्वप्नील स्वप्नीलने आपलं खातं उघडलं नाहीये आणि फलंदाज धावचीत. स्वप्नीलच्या खेळीचा अंत. दुसऱ्या षटकातला बघा मयूर काय करतोय. पंचांचा इशारा वाईट, एक धावेमध्ये वाढ.
भारत मस्कर.
नौका फलंदाज भारत मस्कर नॉनस्ट्राईकसाठी. कणकणी षटकार लागवला बंटीने.
राहुल पोपट आणि टीमचं नाव पाहिजे ना.
यापुढील जो सामना होणार आहे तो राहुल पोपेटा वर्सेस साहिल कौशल. दोन्ही संघाच्या कर्णधारांना मी विनंती करतोय त्यांनी नाणेफेकीसाठी द्यायचं आहे.
चव्वेचाळीस. किती पाहिजे? हां, वीस झाले ना.
येणाऱ्या तेरा चेंडू चोवीस धावेची गरज.
फ्री.
पंच चेंडू नो.
लास्ट आहे ना चेंडू.
दुसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू. चांगला प्रहार केला बंटीच्या बॅटमधून, कणकणीत चौकार. दोन षटक समाप्तीनंतर धावसंख्या झाली तर पंचवीस.
सांगितलं ना, राहुल पोपट आणि साहिल.
रेहांत इलेव्हन संघाचा कर्णधार आणि माऊली प्रतिष्ठान संघाचा कर्णधार यांना विनंती करतोय त्यांनी नाणेफेकीसाठी इथे यायचं आहे. यश राठोड तिसरं षटक घेऊन येतोय. विशाल फलंदासाठी सज्ज भारत मस्कर. बघू काय करणार, कोणता हा सामना जिंकणार. ऑफसाईडच्या दिशेने चांगला फटका, एक धाव डिक्लेअरच्या. भारत मस्कर यांचा आता खाता उघडलेला आहे.
किती? अकरा बॉल अकरा पाहिजे.
अकरा बॉल आणि अठरा धावेची गरज.
कोण जिंकला नाणेफेक?
माऊली प्रतिष्ठान आणि रेहान इलेव्हन संघाचा कर्णधारला मी विनंती करतोय नाणेफेकीसाठी यायचं आहे. तिसऱ्या षटकातला दुसरा चेंडू घेऊन येतो विशाल. रेहान
फिल्डिंग घेतले.
रेहान इलेव्हन संघाने नाणेफेक जिंकून गोलंदाजी स्वीकारले. तिसऱ्या षटकातला हा दुसरा चेंडू घेऊन येतो विशाल. फटका मारायचा प्रयत्न फसला. दोन चेंडूचा खेळ समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचली ती सव्वीस. तिसऱ्या षटकातला हा तिसरा चेंडू पुढे मारण्याचा प्रयत्न, एक धाव घेण्यात यश मिळतंय. येणारे नऊ चेंडू सतरा धावेची गरज. करो या मरो.
ही आठवी आहे.
डॉट बॉलचा इशारा.
डॉट बॉल आहे. रन नाही खाली. किती बॉल आहे? आठ बॉल.
तिसऱ्या षटकातला हा पाचवा चेंडू पुढे मारण्याचा प्रयत्न आणि खणखणीचा असा चौकार लागवला आहे बंटीच्या बॅटमधून. धावसंख्या जाऊन पोहोचली थर्टी वन. येणारे सात चेंडू आणि तेरा धावेची गरज. बंटीला जर हा सामना जिंकायचा असेल तर बंटीला मैदानात उभं राहावं लागेल. येणारे सात चेंडू तेरा धावेची गरज असताना तिसऱ्या षटकातला हा शेवटचा चेंडू विशाल. जर या चेंडूमध्ये मोठा फटका आला तर संघ थोडा एक धाव घेण्यात यश मिळतं. एक धावसंख्या झाली आहे बत्तीस. येणारे सहा चेंडू आणि बारा धावेची गरज.
आर्या एन टीम ही आणि ही कुठली आहे? अथर्व.
ARYA XI संघाला जर जिंकायचं असेल तर येणाऱ्या सहा चेंडूमध्ये बारा धावेची गरज. कोण जिंकणार, कोण आज सामना गमावणार, येणारे सहा चेंडू सांगणार.
चला पंच सामना चालू करा. एक ग्रुपमधला हा आठवा सामना आहे, उर्वरित दोन सामने बाकी आहेत. चला शेवटचं षटक, हाणामारीचं षटक. येणारे सहा चेंडू आणि बारा धावेची गरज असताना फलंदाजासाठी बंटी सज्ज. बघू पहिला चेंडू घेऊन येतोय आणि चेंडू पंचांचा इशारा नो. धावसंख्या एकने पुढे सरकते. धावसंख्या झाली डबल थ्री तेहतीस. वाईटचा इशारा. धावसंख्या झाली ती चौतीस. येणारे सहा चेंडू आणि दहा धावेची गरज. थोडंसं दडपण आले गोलंदाजाला, बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. चांगला फटका टोलवलाय बंटीने. बंटीला स्वतःवर विश्वास आहे की हा सामना आपल्याला जर जिंकायचा असेल तर आपल्याला स्ट्राईकला राहणं महत्त्वाचं आहे. पाच चेंडू दहा धावेची गरज. पाच चेंडू दहा धावेची गरज असताना सामना कोणाच्या पदरात झुकतोय? पंचांना इशारा आहे, लवकरात लवकर मॅच चालू ठेवत राहायची. चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय, पण तेवढाच कॉन्फिडन्स आहे स्वतःच्यावर. ARYA XI संघाचा कर्णधार, कोणतीही धाव नाही. किती? तीन चेंडू दहा धावेची गरज. मोठा फटका, मोठा फटक्याच्या शोधामध्ये बंटी. चांगला फटका आणि कणकणी षटकार. हा विश्वास होता स्वतःवर.
चार पाहिजे ना?
येणारे दोन चेंडू आणि चार धावेची गरज. ARYA XI की ATHARV XI, कोण सामना हा जिंकणार? टू टू गो. सामना अगदी चांगला फटका आणि कणकणी षटकार बंटीच्या बॅटमधून आणि ARYA XI संघाचा विजय झालेला आहे. चांगली बॅटिंग पाहायला मिळाली बंटीकडून.